राज्यमंत्री पण नाही आपण त्यांना सूचना केली के होती की त्यांनी यावं म्हणून त्या आपण प्रलंबित ठेवतोय नंतर घेऊया नाही पण हे हे योग्य नाही सभापती मोदय जे सदस्य उपस्थित नाही आहेत आणि जे मंत्री उपस्थित नाहीत अशा सूचना ज्या प्रलंबित राहिल्या काही लॅब्स करत नाहीत किंवा पुन्हा चर्चेला नाही पण सभापती मोदय हा दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा दाखवण्यात आलेली आहे ठीक आहे वेळ अभावी आपल्या कार्यक्रमामुळे आपल्याला ऍडजस्ट होत नाही पण आता आज आली तर ना राज्यमंत्री नाही मंत्री महोदय नाही दुसऱ्यांद आपण नाही तिसऱ्यांदा आली ही नाही कृषी निवेदन आहे कृषीच्या सूचना आहेत आणि हा पहिल्यांदा झाल्या नाही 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 पहिल्यांदा नाही प्रलंबित आहे ती कॅरी फॉरवर्ड झालेली शेततळ्याची परवा पण दाखवलेली आहे कार्यक्रम पत्रिकेत हे hey, उप... तुम्ही त्यांना सूचना देऊन त्यांना बोलून घ्या ना पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन एवढेच आपण आज पहिल्यांदाच घेतले आपण जे काही आहे करूया प्रलंबित ऑफ इन्फॉर्मेशन अमोल करी